अनंत राऊत यांनी प्रेमाची परिभाषा याविषयी आपले विचार मांडले आहेत. चला तर मग हे विचार ऐकूयात. शहाजाननी मुमताजसाठी प्रेम बहाल केलं. त्याचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही. त्या हीर रांझाचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही. त्या लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो. मी बघितलेलं खरं प्रेम जेव्हा बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी गावापासून दोन मैल असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेली असतात. उन्हाळ्याचे दिवस आणि जीवाची लाही लाही करणारं ऊन ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन म्हातारा उठतो. काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेने उभा राहतो. त्या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते या गोष्टीकडं म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. प्रेमाला संदर्भ लावायचे असतील तर ते आत्मिक समाधानाचे लावायचे असतात. कारुण्यमय प्रेमाचं आपलं अस्तित्व असलं पाहिजे.